अरे भावांनो, आज एक अशी गोष्ट सांगणार आहे की तुमची झोप उडून जाईल. राजस्थानमध्ये एक गाव आहे रातोडी. दिसायला नॉर्मल आहे, पण इथे एक अजब रूल आहे. प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटाला गावातल्या प्रत्येक घराचं एक छोटं दार उघडावं लागतं आणि जर कोणी ते दार उघडायला विसरला तर त्या घरातल्या एका पुरुषाला शाप लागतो. त्याच्या पाठीवर एक कुबड येतं आणि तेरा दिवसात तो मरतो. हा शाप देतो कोण? एक भूत, ज्याचं नाव आहे तकुडा. आता तुम्ही म्हणाल, अरे भाऊ, भूत काय दार उघडलं नाही म्हणून मारतंय? हो बाबा, इथे ट्रॅफिक सिग्नल तोडला तर फाईन लागतो आणि रातोडीमध्ये दार नाही उघडलं तर कुबड लागतं. सिंपल. चला तर मग बघूया या गावात नेमकं काय झालं आणि आपला हिरो सनी कसा या शापातून वाचला. तर आपली स्टोरी सुरू होते इंदिरापासून. ही एक एज्युकेटेड मुलगी आहे जी या रातोडी गावात राहते. आता एज्युकेटेड मुलगी गावात राहते म्हणजे काय, तर तिला लग्न नको आहे. तिच्या आईला रोज हार्ट अटॅक येतो या टेन्शनमुळे. आई रोज नवीन मुलगा घेऊन येते आणि इंदिरा रोज नवीन ड्रामा करते. कधी हात कापून घेते, कधी आजारी पडते. पण ॲक्च्युली इंदिराला एक बॉयफ्रेंड आहे, सनी. हा मुंबईचा मुलगा आहे, मिठाईचं दुकान चालवतो. आता तुम्ही म्हणाल, मिठाईवाला काय रोमॅन्टिक असतो का? अरे भावा, गोड माणूस आहे तो, गोडच काम करणार ना. सनी आणि इंदिरा सिक्रेटली डेटिंग करत आहेत, पण इंदिराच्या फॅमिलीला हे माहीत नाही. इंदिराचा एक भाऊ पण आहे, किल्विश. हा थोडा शरीफ टाईप आहे, बायकोच्या ताब्यात आहे पूर्ण. बायको गोमती म्हणजे फुल कंट्रोल. किल्विशला रात्री पण परमिशन घ्यावी लागते बाथरूम जायला. एक दिवस इंदिरा ठरवते की बस झालं, आता सनीशी लग्न करायचंच. ती सनीला सिक्रेटली गावात बोलावते. प्लॅन असा आहे की फॅमिलीला कन्व्हिन्स करायचं. पण इथेच प्रॉब्लेम होतो. सनी गावात येतो त्या दिवशी मंगळवार असतो. संध्याकाळचे सात वाजून पंधरा मिनिटं होतात आणि सनीच्या घराचं छोटं दार बंद राहतं, कारण सनीला या रूलबद्दल काहीच माहीत नसतं. तो तर नवीन आलेला असतो गावात. आणि त्याच रात्री सनीच्या पाठीवर एक कुबड यायला लागतं. हळूहळू ते वाढायला लागतं. सनीला कळतच नाही की हे काय होतंय.
गावातले लोक सांगतात, बाबा, तुला काकुडाचा शाप लागला आहे, तेरा दिवसात तू मरणार. सनीचा तर पूर्ण वर्ल्ड उलटा होतो. तो फक्त प्रेम करायला आला होता आणि इथे मरायची वेळ आली. आता इंदिरा ठरवते की काहीही करून सनीला वाचवायचं. ती रिसर्च करते आणि तिला एक माणूस सापडतो, विक्टर. हा एक घोस्ट हंटर आहे. विक्टर म्हणजे टिपिकल फिल्मी भूत पकडणारा नाही. हा सिरियस आहे, प्रोफेशनल आहे. त्याच्याकडे गॅजेट्स आहेत, नॉलेज आहे. विक्टर गावात येतो आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू करतो. त्याला कळतं की काकुडा हे नॉर्मल भूत नाही. विक्टर सांगतो, हे भूत ॲक्च्युली एका माणसाचं आहे, ज्याचं नाव होतं गुल्लक. गुल्लक हा एक बिचारा माणूस होता. तो थोडा वेगळा होता. सोसायटी त्याला एक्सेप्ट करत नव्हती. पण गावातला एक मुलगा गंगा, तो गुल्लकचा मित्र होता. गंगा एकटाच गुल्लकला माणूस म्हणून ट्रीट करायचा. एका रात्री गावावर संकट आलं. गुल्लकने गावाला वाचवायचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांनी त्याच्यासाठी दार उघडलं नाही. त्यांनी गुल्लकला बाहेरच मरू दिलं. त्या रात्रीपासून गुल्लकचं भूत काकुडा बनलं आणि जो कोणी दार बंद ठेवतो त्याला तो शाप देतो. आता वेळ कमी आहे. सनीकडे फक्त काही दिवस उरले आहेत. विक्टर एक प्लॅन बनवतो. त्याला कळलं आहे की ककुडाला डिफीट करायचं असेल तर त्याच्या आत्म्याला शांती द्यावी लागेल. पण टकुडा इतका अँग्री आहे की तो ऐकायलाच तयार नाही. ककुडा गावातल्या एका बाईला, गोमतीला पजेस करतो, किल्विशची बायको. आता गोमतीच्या बॉडीमधून ककुडा अटॅक करायला लागतो. Full horror scene. Sunny, Indira, Kilvish आणि विक्टर मिळून ककुडाशी फाईट करतात. विक्टरला कळतं की सनीमध्ये आणि गुल्लाकच्या जुन्या मित्र दंगामध्ये एक कनेक्शन आहे. गुल्लाकला फक्त ॲक्सेप्टन्स हवं होतं. त्याला फक्त कोणीतरी आपलं म्हणायला हवं होतं. सनी ककुडाशी बोलतो. तो म्हणतो, तू जे केलंस ते चूक होतं, पण तुझ्यासोबत जे झालं ते पण चूक होतं. लोकांच्या प्रेमाने तू गुल्लाक होतास आणि त्यांच्या द्वेषाने तू ककुडा झालास. आणि हे ऐकून काकुडा फायनली शांत होतो.
सनीच्या पाठीवरचं कुबड नाहीसं होतं. तो वाचतो. गुल्लादचा आत्मा फायनली मुक्त होतो. तो गंगासोबत स्वर्गात जातो दोन कबुतरांच्या रूपात. सनी आणि इंदिरा फायनली एकत्र येतात. फॅमिली पण ॲक्सेप्ट करते त्यांना. <laughs> विक्टर गावातून जाताना किल्विशची बहीण त्याच्या मागे लागते. विक्टरला नवीन प्रॉब्लेम मिळतो. तर भावांनो, ही होती काकुडाची गोष्ट. मॉरल ऑफ the story काय? दार वेळेवर उघडा, नाहीतर कुबड येतं. आणि हो, लोकांना ॲक्सेप्ट करा, नाहीतर ते भूत बनून परत येतात. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.